पालकमंत्री पदाच आहे रायगडच्या विशेषतः चर्चा आहे काय पालकमंत्र्यांचं पद पालकमंत्री म्हणून रायगड जिल्ह्याचं हे स्वप्न अपूरच राहणार का कारण एकंदरीत सगळं वातावरण बघत आहे कारण सव्वीस जानेवारी असेल पंधरा ऑगस्ट तो महत्वाचा दिवस असतो प्रत्येक व्यक्तीच्या म्हणजे आमदारांच्या तरी आयुष्यात अशा वेळी आपल्याला जाणीवपूर्वक टाळलं जातंय असं नाही काय कारण त्यांना पहिलं ते पालकमंत्रीपद दिलं होतं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं ते थांबवलं होतं <laughs> त्यांना झेंडा वंदन दिलं म्हणजे पालकमंत्रीपद पद मिळाला भाग नाही, है। ती नाही है। आहे परंतु ती वेळ नाही वेळ आहे देशाची जी युद्धजन्य परिस्थिती चालू आहे त्यावरती सध्या आमचं लक्ष केंद्रित आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही पुढची वाटचाल करतोय सर राज्यातलं एकंदरीत आता देशपातळीवरच वातावरण युद्धाचं आणि राज्यातलं याच्या राज्याचा या दृष्टीने राज्याने आपली काही यंत्रणा राबवायची भविष्य तशी जर वेळ आली तर ती राबवायची ठरले कालच आम्हाला आदेश आले होते पहिले की युद्धविराम होतोय म्हणजे थांबतय आहे परंतु परत रात्री उशिरा फोन आले की त्यांची काय मानसिकता दिसत नाही आणि म्हणून नाहीतर आज आमच्या सगळ्यांचे बाईक रॅली निघून तिरंगा फडकावत आम्ही जयघोष करणार होतो भारत मातेचा आणि वंदे मातारा परंतु मग परत आम्हाला फोन आल्यानंतर आम्ही थांबलो आणि म्हणून आज आम्ही रत्नागिरीत आहोत मी सर रायगड जिल्ह्याचे आहे रायगड जिल्हा समुद्र किनाऱ्याले आम्ही रत्नागिरी आहोत अशा समुद्र किनाऱ्याच्या दृष्टीने वेगळं असं काय आपण स्थानिक आमदार किंवा मंत्री म्हणून राबवणरयतय हो आमच्या खात्यामध्ये जे काय खारल्यांडच्या जमिनी पाण्याखाली जातात आणि नापीकी होतात त्याच्यावरती आमचं लक्ष केंद्रित करण्याचं बाब चालू आहे कारण अशा अनेक मग त्याच्यात मॅग्रोज वाढतात झाडं वाढतात आणि मग त्या ना होऊन शेतकरी हवाल दिल होतो तर त्यासाठी माझं प्लॅनिंग आहे की ह्या मँग्रोवच काय करायचं आणि जे पाणी खारच शिरतोय ते कसं अडवून ते परत शेतामध्ये शिरणार नाही अशी आमची प्लॅनिंग आहे शरद पवार कृषी मंत्री असताना रत्नागिरी जिल्ह्याला फलोदन जिल्हा म्हणून जाहीर केला होता आज आपण त्या खताचे मंत्री आहेत रत्नागिरी जिल्ह्यासाठी फलोदनासाठी आपण काय वेगळं कार्यक्रम राबवणार काल आताच मी सांगितलं मगाशी कृषीचा मेळा होता त्याच्यामध्ये गेल्या वेळेला तेराशे हेक्टर मध्ये आम्ही लागवड केली होती यावेळेला एकोणीसशे हेक्टर पर्यंत जाण्याचं आमचं उद्दिष्ट आहे आणि त्या प्रकारे आमची तयारी चालू आहे सर कोकणात म्हणजे विशेषतः रत्नागिरी हापूस आंबा आहे शेतकऱ्यांसाठी तो फार अडचणीचा किंवा कमी उत्पन्न देणारा झालाय रोज रोज पडणारे रोग किंवा त्यांना येणारे निसर्गाची अनियमित याच्यासाठी आपण कर... हा आमच्या त्याच्यामध्ये वेगवेगळे वेग वेग प्रकार आम्हाला कसे करता येतील की शेतकऱ्यांना आंब्यावरती येणारा काही रोग असेल मोहर खराब होतो अवकाळी पाऊस पडतो गारा होतात पडतात ठीक आहे भरपाई हे ते आम्ही देतो तो भाग वेगळा आहे परंतु त्याच्यावरती पर्यायी काही मार्ग काढतात त्याच्यावरती आमचं संशोधन चालू आहे